श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, या चॅनलवर आज आपण श्री स्वामी समर्थ या नामाबद्दल माहिती बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराज हे सेवेकऱ्यांचं एक कॉलेज आहे. इथे फक्त श्री स्वामी समर्थ या नामाचा अभ्यास करावा लागतो, या नामाचा जप करावा लागतो. जितका तुम्ही अभ्यास कराल तितकं तुम्ही पुढे जाल, तितकी तुमची प्रगती होईल. इथे कोणतीही कॉपी चालत नाही. इथे फक्त खऱ्या मनापासून नाम घेणं हेच अपेक्षित असतं. नाम आपण केव्हाही घेऊ शकतो. जेव्हा जेव्हा आठवण येईल तेव्हा तेव्हा नामस्मरण करायचं. आपण कुठे आहोत, काय करतो आहोत, कसे आहोत याचा अजिबात विचार करायचा नाही. दोन चार वेळा नाम घेऊन विसरलात तरी काही हरकत नाही. पुन्हा जेव्हा आठवण होईल तेव्हा नामस्मरण करा. संख्या महत्त्वाची नाही की मी एकदा घेतलं, दोनदा घेतलं, अकरा वेळा घेतलं, तर आपण नाम घेणं महत्त्वाचं आहे. थेंब थेंब तळे साचे म्हणतात ना, तसंच हळूहळू संख्या वाढत जाईल आणि जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा तुम्ही घेतलेलं नाम तुमच्या उपयोगाला येईल. अगदी तुम्ही मागणी नाही केली तरी तुमच्या ॲटोमॅटिक मदतीला येईल. सुरुवातीला पाच दहा वेळा नामस्मरण झाले तरी काही हरकत नाही. उलट आपण निराश होऊ नका, आनंद माना की आपण दहा वेळा तरी नाम घेतलं. पुढील वेळेस जास्त नाम घेण्याचा निश्चय करा. आपल्याला श्वास घ्यायला सांगावं लागत नाही. जन्माला आल्यापासून ती ॲटोमॅटिक आपल्या शरीराला सवय लागलेली असते. तसंच नामाचं आहे. एकदा सवय लागली की आपण किती पण बिझी असू, काही काम करत असू, आपलं नाम चालूच असेल, त्यात खंड येणार नाही. स्वामी समर्थ नामाचे प्रेम हे जगातलं सगळ्यात श्रेष्ठ प्रेम आहे. आपण पूर्ण पवित्र होऊ इतकं सामर्थ्य या नामात आहे. वाईट व्यक्ती अगदी पवित्र माणसात रूपांतर होईल इतकं सामर्थ्य या नामात आहे. सर्व संकटांपासून दूर करणारं, सगळं अष्टवैभव प्रदान करणारं असं सरळ सोपं हे नाम आहे. या नामाच्या सतत जपाने तुमची वाणीसुद्धा इतकी शुद्ध होईल की एक चुकीचा शब्दसुद्धा तुमच्या तोंडातून बाहेर पडणार नाही. मोक्षप्राप्तीकडे जाण्याचा श्री स्वामी समर्थ हा एक सोपा मंत्र आणि सोपा मार्ग आहे. बुद्धिमान मुलाला तो बुद्धिमान आहे हे सिद्ध करायला अभ्यास करावा लागतो. गाडीच्या ड्रायव्हरला सुद्धा तो एक चांगला ड्रायव्हर आहे हे सिद्ध करायला गाडी चांगली चालवावी लागते. घरातली स्त्री नुसती सुगरण असून चालत नाही, तिला सुद्धा तसा सुंदर स्वयंपाक करून स्वतःला सिद्ध करावं लागतं. त्याचप्रमाणे आपण सतत स्वामीनाम घेऊन आपण एक खरे सेविकर आहोत हे आपल्याला सिद्ध करावं लागतं. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.